mejwani mejwani mejwani,
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ
ग्रामस्थ समस्त, सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani Mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani, khamang mejwani.
mejwani.
याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार प्रेक्षक हो, khamang mejwani ह्या तुमच्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी सुषमा पोद्दार आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत किंग्ज इलेक्ट्रॉनिक्स पनवेल येथील LG सेक्शनमध्ये आणि आपल्यासोबत आहेत LGच्या शेफ. नमस्कार, स्वागत khamang मेजवानीमध्ये.
नमस्कार.
बरं, तुम्ही LGच्या शेफ आहात हे तर मला माहिती आहे, पण प्रेक्षकांना तुमची ओळख करून द्या.
हां. नमस्कार. माझं नाव स्मिता आहे आणि मी LGची ॲज अ शेफ म्हणून आहे आणि आम्ही LG कंपनीमध्ये ॲज अ म्हणजे शेफचं काम करतो. मायक्रोवेव्हचे कुकरी क्लासेस घेतो, जे आम्ही म्हणजे घनसोली, नवी मुंबईमध्ये घनसोलीमध्ये आहेत, ठाणा साईडला आहेत, परत आता या पनवेल साईडला आमचे किंग्स इलेक्ट्रॉनिकमध्ये म्हणजे LGच्या शोरूममध्ये आहे, खारघरला किंग्स इलेक्ट्रॉनिक तिथे आहेत.
अच्छा, कुठे कुठे घेता?
बरेच ठिकाणी आमचे क्लासेस असतात.
अच्छा, बरोबर. म्हणजे मायक्रोवेव्ह खरेदी केला की मग नेमके पदार्थ कसे करायचे हे माहिती पाहिजे ना.
हं. हो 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 हो.
बरं, त्यासाठी क्लास घ्यावे लागत असतील.
हो.
बरं, आणखीन काय काय म्हणजे क्लासमध्ये काय काय शिकवलं जातं?
क्लासमध्ये कसं असतं की मायक्रो जसं कन्व्हेक्शन मॉडेल असेल तर कन्व्हेक्शनपासून मायक्रो ग्रिल कन्व्हेक्शन असे आम्ही वेगवेगळे.
बरं, काय काय प्रकार आहेत मायक्रोवेव्हचे?
मायक्रोवेव्हमध्ये कसे असतात की मायक्रो, ग्रिल कन्व्हेक्शन आणि कॉम्बी असे चार सेक्शन असतात.
अच्छा,
मायक्रो मोडमध्ये काय होतं, ग्रिल मोडमध्ये काय होतं आणि कन्व्हेक्शनमध्ये काय होतं, असे वेगवेगळ्या रेसिपीज असं आम्ही दाखवतो मोस्ट ऑफ टू.
हो, अच्छा, मग कोणता मायक्रोवेव्ह सगळ्यात चांगला? म्हणजे आत्ता नवीन कुठला आलेला आहे?
घेतलात तर म्हणजे हा आत्ताचा जो आलेला आहे चारकोल आहे असं आहे.
अच्छा, काय काय आहे त्याच्यामध्ये फंक्शन्स काय काय?
आणि मेन म्हणजे कसं, जर तुम्ही चारकोलमध्ये कसं आहे की तुम्ही ॲडिशनल नान पराठा वगैरे बनवू शकता, जो या मायक्रोवेव्हमध्ये हा नान पराठा समोसा आहे जे मायक्रोवेव्हमध्ये तुम्ही बनवू शकता असं आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे नान पराठा सुद्धा करता येतात. अच्छा अच्छा अच्छा, हां हां हां,
मोस्ट ऑफ do कसं मायक्रोवेव्ह घेतात बरेच जण, पण ती लोक काही बनवत नाही, म्हणजे फक्त जस्ट रिहीटिंग करतात ती लोक, म्हणजे फक्त हा
बरोबर आहे, फक्त गरम करण्यापुरतं, म्हणजे अगदी फ्रीजमधला किंवा कुठला असा जो नॉर्मल टेम्परेचरला जो पदार्थ असेल तो गरम केला जातो.
हा फक्त गरम करण्यासाठी वापरतात. पण आपण जे आहे ते नॉर्मली आम्ही जे क्लासेसमध्ये शिकवतो ते फक्त ती लोक गरम करण्यासाठी वापरत नाही.
अच्छा,
गरम करण्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही त्या मायक्रोवेव्हचा यूज करू शकता, वापरू शकता, म्हणजे असं माहिती.
बरोबर. हां, म्हणजे त्याची नीट माहिती पाहिजे, त्याशिवाय आपल्याला करताच येणार नाही.
हा बरोबर.
बरोबर. स्मिता, इथे आपल्याकडे काही महिला आलेल्या आहेत, आपल्या मैत्रिणी आलेल्या आहेत आणि त्यांना शंका आहेत मायक्रोवेव्हबद्दल, तर त्या तुला विचारणारच आहेत.
हा हा
पण आता आपण सध्या रेसिपी बघणार आहोत.
बरं.
प्रथम आपण रेसिपी बघूया आणि त्याचं साहित्य आधी जाणून घेऊया. बरं, साहित्य काय काय घेतलं?
इथे बॉईल केलेले नूडल्स घेतलेले आहेत, व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये सोया सॉस आणि जिंजर गार्लिक पेस्ट मिक्स केलेले आणि ऑइल आहे, कांद्याची पात, हो, मीठ,
ते आणि चवीपुरतं आपल्याला मीठ लागणार आहे. बरं, आता साहित्य आपण बघितलेलं आहे, मग सुरुवात करायची रेसिपीला.
हां, हो.
तर काय करायचं सगळ्यात आधी आपण?
आधी आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे. या बाऊलमध्ये थोडंसं ऑइल टाकायचं आहे.
अच्छा, बरं, आता इथे आपण बाउलमध्ये तेल टाकलेलं आहे. मग काही मायक्रोवेव्ह आपल्याला प्रीहीट वगैरे करावं लागतो?
नाही, प्रीहीट हे म्हणजे कसं कन्व्हेक्शनमध्येच प्रीहीट करायची गरज असते नॉर्मली.
अच्छा, म्हणजे जेव्हा आपण केक वगैरे किंवा हां
हां, बेकरी आयटम जेव्हा बनवतो ना तेव्हा मायक्रोला फक्त गरम करायचं, अदरवाईज गरम गरज नाही.
हां, म्हणजे एरवी करायची गरज नाही आहे. बरोबर.
ते आपण प्रथम आधी एका बाउलमध्ये ऑइल घेतलेलं आहे आणि ते मायक्रो मोड 1 मिनिट गरम करायचं आहे.
अच्छा, मायक्रो मोडला 1 मिनिट आपण फक्त गरम करून घेणार आहोत.
हां, हो
बरं बरं, आता इथे आपण नूडल्स घेतलेले आहेत, तर मग ह्या बाजारात मिळतात का?
हो हो, हे मार्केटमध्ये अवेलेबल्स असतात.
हां
जसं मॉलमध्ये वगैरे आपण जातो तेव्हा नॉर्मली आपल्याला भेटतातच.
हां.
त्या काय करायचं आहे, बॉईल करायचं आहे थोडं पाणी. बॉईल केल्यानंतर चिमूटभर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, सॉल्ट टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर नूडल्स टाकायचे.
अच्छा,
नूडल्स टाकल्यानंतर सुद्धा ते एकदम जास्त बॉइलिंग नाही करायचं आपल्याला.
मग साधारण किती?
आज म्हणजे एकदा जेव्हा आपण चेक करतो थोडा एक 5 मिनटं अगदी चांगलं उकळी आलेलं पाणी, त्याच्यामध्ये नूडल्स टाकायचे. बॉईल झाल्यानंतर थोडंसं हाताने चेक करायचं की अर्ध्या थोड्याशा कच्च्या राहिले, जास्त बॉईल नाही करायचं. ठीक आहे.
अच्छा, म्हणजे ही दक्षता घ्यायची आपण, अगदी थोडा वेळच करायचा आहे.
हां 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 हां
बरं, मग हे ह्या ज्या नूडल्स जेव्हा बॉईल केल्या त्या मायक्रोवेव्हमध्ये केल्या की आपण आपल्या?
हां, मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा करू शकता, अदरवाईज बाहेर सुद्धा करू शकता तुम्ही गॅसवर जाऊन.
अच्छा, मग मायक्रोवेव्हमध्ये कसं करायचं?
मायक्रोवेव्हमध्ये बाउल, काचेच्या बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे.
अच्छा, काचेचंच बाउल लागणार याच्यासाठी.
हो, काचेच्याच बाउलमध्ये, कारण कोणती पण गोष्ट आपण जेव्हा बॉइलिंग करतो तेव्हा काचेचंच वेसल्स असलं पाहिजे.
बरं, हां,
ठीक आहे. ते हाफ बाउल पाणी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 1 पिंच म्हणजे एक चिमूटभर सॉल्ट टाकायचं आहे.
थोडंसं चिमूटभर मीठ घातलं. हां,
हां, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये नूडल्स टाकायचे आहे. अच्छा, ते 5 मायक्रोमोड 5 मिनिट्स.
अच्छा, आणि मग किती वेळ ठेवायचं? अच्छा, मायक्रो मोडवरती 5 मिनिट्स आपण ठेवायचं.
हां, मग ते व्यवस्थित बॉईल होऊन जातील.
अच्छा.
हां, बॉईल झाल्यानंतर मग ते थोडंसं काढायचे आहेत आणि नंतर मग चाळणी असेल आपल्याकडे त्या चाळणीवर टाकायचे आहे.
अच्छा, म्हणजे जेणेकरून ते पाणी असेल ते सगळं निघून जाईल त्याच्यातलं.
हां, पाणी, हां, त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यावर एक 2-3 ड्रॉप ऑइल टाकायचं आहे.
अच्छा, तेल टाकायचं आपण.
हां, आणि हां, ऑइल टाकल्यानंतर मग थंड पाणी त्याच्यावर टाकायचं, जेणेकरून ते सुटसुटीत होतील.
हां,
म्हणजे ज्या चिकट ज्या असतात काही नूडल्स त्या होणार नाहीत तुमच्यासाठी.
अच्छा, म्हणजे बरोबर. हां हां हां. अच्छा, म्हणजे ही काळजी घ्यायची की मायक्रोवेव्ह प्रूफ बाउल जे असतं काचेचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी बॉईल करायचं, त्याच्यानंतर त्यामध्ये आपण 5 मिनिटाकरता आपण नूडल्स या छान वाफवून घ्यायच्या, मग चाळणीवरती काढून त्या छान निथळू द्यायच्या आणि नंतर 2-3 ड्रॉप्स आपण तेलाचे टाकून नंतर त्याच्यावरती थंड पाणी ओतायचे की जेणेकरून ते चिकटणार नाही.
हां हां, काचेचं. हो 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 हो, थंड पाणी टाकायचं नाही.
बरं, अशा तऱ्हेने आपण ह्या नूडल्स वाफवून घेतलेले आहेत.
हां, बरोबर. हो,
बरं, आता आपलं हे तेल गरम झालेलं आहे.
हां, हो. आता हे गरम झालेलं ऑइल आहे, त्याच्यामध्ये आपण
बरं, आता ह्या डबीत हे सगळं जे काही आहे हे नेमकं काय काय आहे, काय काय टाकलंय त्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये सोया सॉस आहे, जिंजर गार्लिक पेस्ट, हां पेस्ट पण टाकू शकता किंवा तुकडेसुद्धा टाकू शकता, जेणेकरून काही जणांना कशी ती लसूण तोंडाखाली अशी लागलेली आवडते, तर मग त्यानुसार जशी तुम्हाला पाहिजे तशी टाकू शकता किंवा पेस्टसुद्धा टाकू शकता.
अच्छा अच्छा, हां हां, ती छान वाटते, बरोबर. हां, अच्छा, म्हणजे याच्यामध्ये आपण सोया सॉस टाकलेला आहे,
हो, आलं घेतलेलं आहे, लसूण आणि मिरची.
आलं, लसूण आणि मिरची. हां,
ठीक आहे, आपण ह्याच्यामध्ये मिक्स करूया.
अच्छा, हे तेलामध्ये आपण टाकायचं सगळं.
हो, आणि साधारणतः 1 ते 2 मिनटं त्याला चांगलं फ्राय होऊ द्या.
अच्छा अच्छा, पुन्हा आपल्याला ठेवायचं आहे मायक्रोवेव्हमध्ये.
ठेवायचं,
बरं.
2 मिनिटावर ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे. नूडल्ससाठी आपण ज्या या भाज्या घेतलेल्या आहेत त्या उभ्या अशा लांब चिरून घ्यायच्या आहेत. नॉर्मली मॉल्समध्ये शिमला मिरची आहे, ह्याच्यामध्ये गाजर आहे आणि हा कोबी आहे, ज्या तुम्ही घेऊ शकता.
हां, काय काय त्याच्यामध्ये? हां, गाजर आहे आणि कोबी आहे. खूप छान असं बारीक चिरलेलं आहे अगदी.
हो हो हो, ह्या अशा तुम्ही घेऊ शकता.
आवाज येतोय आपल्याला मायक्रोवेव्हमध्ये
हो, आतमध्ये आपण जी जिंजर गार्लिकची पेस्ट टाकलेली आहे ती थोडीशी शिजते आहे, त्याच्यामुळे तो तसा आवाज येतोय.
टाकलेली आहे.
हे थोडेसे शिजल्यानंतर, थोडंसं झाल्यानंतर मग आपल्याला व्हेजिटेबल्स टाकायचे.
अच्छा.
ओपन करू.
अच्छा, पेस्ट छान परतून झालेली आहे.
हां, अगदी म्हणजे अशी ही लालसर अशी थोडीशी बघा झालेली आहे.
झालेली आहे, बरोबर.
त्याच्यामध्ये आपण हे व्हेजिटेबल्स टाकायचे आहेत
सिमला मिरची, गाजर आणि कोबी थोडीशी.
आणि कोबी थोडासा, आणि हा थोडासा कोबी जो आहे ना तो थोडासा वरतून टाकायचा आहे आणि ह्या थोड्याशा परतून घ्यायच्या तेलावर.
बरं.
ठीक आहे, मग आपण परत एकदा 1 मिनिटासाठी त्याच्या आतमध्ये ठेवायचं आहे.
अच्छा, म्हणजे आता थोडा वेळच ना आपल्याला, कारण ह्या क्रंची राहिल्या पाहिजेत.
हो हो हो, हां, म्हणून ते 1 मिनिटासाठीच करून घ्यायचं.
अच्छा. बरं, आता आपण नूडल्स म्हटलं की मग त्याच्यामध्ये थोडासा अजिनोमोटो घातलेला असतो किंवा विनेगर वगैरे असतं, तर ते नाही घातलेलं याच्यामध्ये, साहित्यात दिसलं नाहीये.
हो, हां हां, म्हणजे कसं माहिती आहे का, चायनीज म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये अजिनोमोटो येतोच, पण जर आपल्याला घरच्या घरी बनवायचं असेल तर अजिनोमोटो नाही टाकला तरी तुम्हाला तो टेस्ट येईल. मग असं जरुरी नाही आहे की तुम्ही टाकायचंच आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे अगदी आवश्यक नाहीये. हां,
तर घरी नॉर्मली आपण बनवतो तेव्हा अजिनोमोटो नाही टाकत, बाहेर ज्या हॉटेल्समध्ये चायनीज जे मिळतं हां त्याच्यामध्ये ते टाकलेलंच असतं.
त्याच्यामध्ये असतं. हां, बरोबर.
जर आपण घरी बनवतो नाही टाकायचं.
विनेगर सुद्धा नाही इथे वापरलेलं आपण.
हां हां,
म्हणजे अगदी जे घरात उपलब्ध साहित्य आहे त्याच्यापासून आपण नूडल्स करत आहोत.
हो, बनवलेला आहे.
झालेल्या आहेत भाज्या.
हो. आणि कोणती पण गोष्ट जेव्हा मायक्रोवेव्हमध्ये आपण बनवतो तेव्हा ती म्हणजे बीप वाजते एखादं, म्हणजे आपण टायमिंग लावल्यानंतर त्याची बीप वाजते.
हां
आता समजा मी मायक्रोमध्ये 1 मिनिट लावते तर त्याची आपोआप बीप वाजणार, म्हणजे तो टाइम संपलेला आहे.
हां, बरोबर. हां, म्हणजे अगदी बघायची गरज नाही आहे.
ठीक आहे, गरज नाही.
1 मिनिट झालं की बरोबर बीप वाजणार.
हो, हे बघा या छानशा, हो अगदी छानशी अशी वाफ आलेली आहे.
भाज्याला वाफ आलेली आहे साधारण अशी.
आणि आता ह्याच्यावर आपण नूडल्स टाकायचे. वरून थोडंसं हो सॉल्ट टाकायचं आहे, साधारण कमीच टाकायचं आहे, कारण सोया सॉस जेव्हा आपण टाकतो तेव्हा थोडंसं त्याच्यामध्ये आंबटपणा असतो, म्हणून जे सॉल्ट आपण टाकतो ते थोडंसं कमीच टाकायचं आहे.
आणि मीठ घालतोय आता आपण. हां, बरोबर. अच्छा, म्हणजे हे पण लक्षात ठेवायचे की आपण याच्यामध्ये सॉस टाकलेला आहे, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी घालायचं.
हो, थोडंसं कमी. हे असं एकदम व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे की जेणेकरून त्या भाज्या आणि नूडल्स ह्या व्यवस्थित अगदी मिक्स झालेल्या पाहिजेत. हे थोडंसं असं मिक्स करून त्याच्यावर मग जो उरलेला कोबी आहे आपण हा त्याच्यावर टाकायचा आहे.
अच्छा, तो टाकायचा त्याच्यामध्ये, म्हणजे तो क्रंची लागायला पाहिजे.
हो, म्हणजे क्रंची लागला पाहिजे थोडासा.
बरं.
आणि आपली ही जी चिरलेली कांद्याची पात आहे ती पण टाकायची.
म्हणजे कोबी आणि कांद्याची पात आपण अगदी वेळेवरती, म्हणजे अगदी शेवटी आपण टाकलेली आहे,
हो हो हो, शेवटीच टाकायचे, कारण कोबी म्हणायला गेला तर शिजायला थोडा म्हणजे जास्त वेळ लागत नाही, आणि कांद्याची पात ही आपण जी थोडीशी दाताखाली लागली पाहिजे म्हणून ती आपण हा म्हणून ती लास्ट लास्ट टाकायची.
वेळ लागत नाही. बरोबर आहे. किती छान लागते. बरोबर. म्हणून अगदी सगळं मिक्स केल्यानंतर मग शेवटी आपण कांद्याची पात आणि कोबी टाकलेली आहे थोडी.
हो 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 हो, ठीक आहे.
बरोबर.
आता आपण हे ठेवूया एक लास्टचा 1 मिनटं.
अच्छा, आता एकच मिनिट फक्त.
हो
तर आता आपण नूडल्स ठेवलेले आहेत 1 मिनिटाकरता. तेवढ्या वेळात आपण घेणार आहोत एक छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत रहा khamang mejwani.
Khamang mejwani.
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता khamang mejwani बघतात. सोमवार व गुरुवार दुपारी 1:30 वाजता.
वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी 1:30 वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच khamang mejwani घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी 6 वाजता. चुकवू नयेच अशी khamang mejwani.
Khamang mejwani.
ब्रेक नंतर khamang मेजवानीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. झालंय?
हो, चालेल, ऑलमोस्ट झालंच हे बघा.
झालं.
आता हे आपण
वा.
हे बघा, हे नूडल्स आता ह्या आपल्या झाल्या मायक्रोमधल्या नूडल्स.
Mejwani, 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 mejwani.
Mejwani, khamang mejwani.
पाठी द्या. इथे आपल्या आलेल्या ज्या लेडीज आहेत त्यांनी आपण म्हणजे जो लाईव्ह डेमो आपण जो केलेला आहे इथे अरेंज केलेला आहे त्याच्यासाठी आलेले आहेत लेडीज या, तर त्यांच्यासाठी त्यांच्या काही क्वेरीज आहेत त्या आपण त्यांना विचारू शकतो, म्हणजे की काय काय क्वेरीज आहेत.
हो बरोबर. आता रेसिपी आपली तयार आहे. आता त्या नूडल्स खाऊन पण बघतील आणि काय कुठल्या शंका असतील तर तुला नक्की विचारणार आहेत त्या.
हो, आता त्यांना हो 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 हां, म्हणजे आता तसं त्यांना सर्व केलेलं आहे, पण आता बघू काय टेस्टबद्दल त्यांच्या क्वेरीज आहेत किंवा काय किंवा कसं लागलं ते पण ते सांगतील, बरोबर ना? <laughs> कसं झालंय?
मस्त मस्त, एकदम मस्त. आपण बाहेर खातो ना हॉटेलमध्ये वगैरे, अगदी तशी टेस्ट आलेली आहे. हां, छान झालं आहे. बरं, आपण इथे मायक्रोवेव्हमध्ये नूडल्स केलेल्या होत्या, सगळ्यांना खायला पण दिलेल्या आहेत. आता आपण त्यांच्या प्रतिक्रिया विचारूया. ही छोटीशी मुलगी आलेली आहे, नाव काय तुझं?
ओजसी.
ओजसी. वा, नाव पण खूप सुंदर आहे अगदी. बरं, नूडल्स खाल्ल्या तू, कशा वाटल्या?
खूप चांगल्या.
आवडल्या?
हो.
मग आता आईला सांगणार घरी करायला?
हो.
हो, तिचा तर फेवरेट हा पदार्थ आहे.
अच्छा.
आणि आम्ही नेहमी करतोच नूडल्स, पण बाहेर करत होतो. आता मायक्रोवेव्ह आल्यामुळे 2 मिनिटात या पावसाळ्याच्या मध्ये गरमागरम नूडल्स अतिशय आवडतील तिला.
वा वा. मग बरं, आणखीन कोणते पदार्थ करता?
आणखी आम्ही केक तर करून पाहिलेच. त्यानंतर त्या दिवशी मस्त अशा भुईमुगाच्या शेंगा आम्ही रोस्ट केल्या, ग्रिलमध्ये भाजल्या.
अच्छा अच्छा, म्हणजे भुईमुगाच्या शेंगा सुद्धा भाजल्या याच्यामध्ये.
हो हो, ग्रिल मोडवर आम्ही त्या भाजून बघितल्या, फार छान झाल्या.
बरं बरं, हां. अच्छा अच्छा अच्छा. आणखीन कुठले पदार्थ?
त्यानंतर पापड नेहमी भाजतोच आम्ही.
अच्छा, म्हणजे पापड भाजतात, शेंगा भाजल्या जातात.
हां, आता जेवायला बसलो की गरमागरम पापड
बरं, तुम्हाला काय वाटतं?
खरंच खूप छान टेस्ट आहे. म्हणजे अगदी झटपट रेडी होणारा हा पदार्थ म्हणजे आम्ही पहिला कधी केला नव्हता, पण मायक्रोवेव्हमध्ये एकदा करून बघितला तर खूपच छान वाटलं आणि त्याची टेस्टही खूप छान आली.
बरं, तुम्ही काय सांगू शकाल?
नूडल्स जे मायक्रोवेव्हमध्ये बनवले त्याची टेस्ट खरोखरच अशी वेगळी आहे. म्हणजे बाहेर आपण जे हॉटेलमध्ये खातो त्याच्यापेक्षा थोडी टेस्ट वेगळीच आहे.
अच्छा. बरं गौरी, तू काय सांगू शकशील?
नूडल्स खूपच छान झाल्यात. आपण अजिनोमोटो घातलं नाही आहे तरी पण खूप छान टेस्ट आली आहे. मला तरी अतिशय आवडलं.
रश्मिता, नूडल्स तर खूप आवडल्या सगळ्यांना, खूप छान चव होती.
हो, thank you.
रश्मिता, आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालीस आणि मायक्रोवेव्हच्या बद्दल माहिती आणि मायक्रोवेव्हमध्ये कशी रेसिपी करायची हे आम्हाला तू दाखवलं, त्याबद्दल मी तुझे मनापासून आभार मानते.
Thank you so much. आणि मी जे इथे आले आणि या मला म्हणजे तुमच्या या प्रोग्राम khamang mejwani या प्रोग्राममध्ये मला सहभाग दिल्याबद्दल खूप तुमचे पण आभारी आहे. आणि आज मी इथे ज्या काही रेसिपीज दाखवल्या आणि ज्या लोकांपर्यंत पोहोचल्या असेल त्यांचा फीडबॅक तर नक्कीच येईल आपल्याला. तर thank you so much.
बरं, फीडबॅक तर येणारच आहे आणि अशाच मायक्रोवेव्हमधल्या रेसिपी आपण पुढच्या भागात देखील बघणार आहोत, पण तोपर्यंत नमस्कार.